नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई आवक आली आहे 24 क्विंटल, किमान दर 19,000 रुपये, कमाल दर 25,000 रुपये, सर्वसाधारण दर 22,000 रुपये जात आहे. लोकल हळद जिंतूर जिल्हा परभणी आवक आली आहे 277 क्विंटल, किमान दर 10,000 रुपये, कमाल दर 12,745 रुपये, सर्वसाधारण दर 12,000 रुपये जात आहे. नंबर 1 हळद. वाशिम मानसिंग आवक आली आहे 260 क्विंटल, किमान दर 7,500 रुपये, कमाल दर 19,000 रुपये, सर्वसाधारण दर 12,000 रुपये जात आहे. हायब्रिड हळद. लोहा आवक आली 18 क्विंटल, किमान दर 10,000 रुपये, कमाल दर 12,100 रुपये, सर्वसाधारण दर 11,700 रुपये जात आहे. राजापुरी हळद.